आणलाय काय?
सोलापूर.
होय. आता दाताला कसं
काय
जुळला नाही अजून म्हणजे. दा कसा दाताला के- केवढा?
काय जाते?
नाही नाही, केवढा असताना आणला? आदत होता का दुसरा होता?
दुसरा.
दुसरा असताना आणलाय.
तर
नाव काय म्हणलं तुमचं?
रमेश नाव.
रमेश ननावरे, बावधन. सोडून बिडून देतो का मारतो?
नाही, सोडतो आम्ही. अं, कोणी बी एकदम असलं तरी चांगलं सोडा.
म्हणजे एका हातावर म्हणजे काय मारत नाही काय?
हम्म, मारत नाही. पोरं बी सोडते.
गुण चांगले आहेत. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या आपण साईदाती खोंड पाहतोय. अतिशय देखना, नामांकित, जातीवंत आणि गोंडस. बावधनमध्ये जातीवंत, मोठी, देखणी, रुबाबदार अशी तुम्हाला बैल पाहायला भेटतील.
बरं.
एक नंबर गोंधळासाठी करतोय देव.
हम्म.
तुमच्याकडे ह्याच्या अगोदर किती बैल होती पहिली?
दोन.
होय. पहिला एखादा जुना बैल होऊन गेलेला
आता ते काय ते सांगता येत नाही.
तुमच्या काळात नाही एखादा?
अरे लय बैल मार हातले.
लय बैल झाली ना. विशेष बैल मारत नाही म्हणजे आ- अंडीला असून पण.
झाल्यापासून हम्म, दोन अडीच दोन अडीच एकर जमीन.
हा.
आता सगळी सवती.
हा.
आता आमचं सगळे पीक कंच आहे, फक्त हग एवढा घास आहे, नाही तर सगळे हळद आणि ऊस आहे घरच्यावर, बाकी काही नाही दुसरं.
होय. हा.
आणि ते त्या तिथं ऊस आहे त्याच्यावर.
होय.
आणि त्यामुळे काय झाले,
बगाडासाठी
हो, नाहीतर काय कारण नाही. आणि दीड एकर दोन एकर जमिनीत बैल पाळाय परवडते का?
नाही नादे म्हणले आता बघा.
फक्त कसं आहे, गुरं ढोरं हेच आपली दोन चार म्हणून वैरण काडी दो दीड पाऊन दोन एकर जमीन केली रानवडीची.
हा.
त्यात आपली वैरण काडी होती, काय काय विकत घ्यायची.
आणलेलं.
नाही, घरवा आणला आम्ही.
होय, खालनच पण.
सोलापूरला गेलो.
हा.
पडेल कर्नाटकला जायचं होतं, बाजार होता वार्षिक म्हणून.
हा.
पण ती काय झालं, लप्पी चालू होता ना, त्यामुळं बाजार तिथला एक मोठा गोसावी मालक आहे, त्यानं ती बाजार उठावला गावाचा, पुढारी चांगला आहे.
हा. हा.
जो जो पन्नास गाय आहे ते जो दिवशी.
होय.
आणि तो म्हणला हिंनी जर लप्पी आणला तर हे आपल्याला गोटा म्हणून आठ का दहा बैल म्हणून त्यानं ते बाजारावर बंदी आणून उठावला एका रात्रीत.
हो.
आणि आम्ही तिथं पोचायला आणि बाजार मोडायला.
होय.
मग तो मिरासदार म्हणून बघ येतो खाली त्या धनगराकडे एका येतो बघ कुठल्या तरी, त्याची ती ओळख काढून आम्ही सोमाला नेला होता.
हा हा. हा.
मग त्याची ओळख काढून आम्ही त्याच्या घरी गेलो, त्यानं आम्हाला बाजार ठरवलं आपलं गारवा गारवा बैल, पण कुठं काय लागाना हाताला, चार पाच लाखाच्या खाली नाव काढणार.
लय बैलांचं दर आहेत आता काय.
आणि म्हणून मग म्हटलं राहू द्या मुरद्या, मग कसं चालू. आणि त्याच्याजवळ हा घरी कोण पाळला होता, त्याला म्हटलं आम्हाला बडाव बिडाव आणि डंगरी नको, जुळाक नको बैल, दुसरा चौसा बैल असला तर ध्यानानं आला तर सांग.
होय. हम्म.
म्हणून त्यानं आम्ही बघितला बी नाही हा बैल त्याच्या घरी असून, पण त्यानं ती मागणं परत आम्हाला फोटो पाठवून म्हणला हा घेताय का खोंड, आम्ही बघ बघ म्हणजे थोडा बघितला होता बस बघ.
होय.
आणि ते मग त्या ह्याच्यावर घेतला बैल.
चालू होता का तेव्हा? नाही, आपण चालू करू.
नाही नाही चालू.
एका गावात जास्त हजारपेक्षा जास्त बैल फक्त बावधनमध्येच, नाही तर कर्नाटकमध्ये जा, कुठं बी जा, एक बैल बघायला शंभर दोनशे किलोमीटर फिरायला लागतं.
अरे अख्खी गाडी घेऊन हिंडत होतो. सकाळी नऊ साडेनऊ वाजता पोचलो सोलापूरमध्ये, त्याच्या घरी दहा वाजता पोचलो.
हा.
त्याला घेऊन आम्ही दहा वाजल्यापासून हिंडत होतो. माझ्या का आठ दहा वीस पंचवीस किलोमीटरच्या खाली गाव नाही आणि वस्ती नाही.
हा.
आणि हिंडून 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 संध्याकाळ आठ नऊ वाजता आलो.
हा.
त्याला घरी घालावला आणि आम्ही मोकळं निघून आलो. आणि मग गोंदावल्यात का त्या ह्याच्यात आलो आणि तिथं जेवलो संध्याकाळी.
होय. लय बैल धुंडायचं म्हटलं की लय अवघड आहे.
तिकडं बरं का इजापूर साईडला बाजार असतो, पण तिकडं आम्ही न जाता इकडे गेलो.
तिकडे एक बा बाजार असतो, पण ती लपीमुळे बाजार बंद होतो ना सगळं.
नाही, आता झालं चालू, लसीकरण झालंय चांगल्या पद्धतीनं आणि आता कमी आलाय आणि होतोय बरा.
हम्म.
पहिली म्हणजे माहित नव्हतं ना काय केलं पाहिजे काय नाही.
आजच्यात काय आहे, जमीन कमी आहे, तर पोरं दोन्ही बाहेर, एक एम I D सीत आहे आणि एक तिकडे जेजुरी साईड नाही.
हम्म. हा. त्यामुळे मग शेतीतलं इथलं तुम्हीच हँडल करता सर्व?
नाही, ते करतेत, येऊन जाऊन करतेत. मी काय नुसतं म आता नुसतं बिरजीला आहे, आपलं ध्यान ठावणे सगळं करते, बुरड होत पाच सहा काय.